Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? मी सकाळी सकाळी साडी घालून इतका छान मेकअप करून काय करत होती हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच. पण त्यानंतर ना माझं काम झालं आणि मी साडी वगैरे सगळी काढली आणि आता मी इथे मेकअप माझा रिमूव्ह करून घेते. मला ना असं वाटतं ते जे गार्नियरचं एक असं लिक्विडवाली एक बॉटल मिळते बघा, मला असं वाटतं की ते मी घेऊन घ्यायला पाहिजे. पण जोवर नाही आहे ना तोवर मी कधीही छोटा मोठा काहीही मेकअप केला ना, मी नेहमी एकतर कोकोनट ऑइल घेते, नाहीतर मग आल्मंड ऑइल आहे माझ्याकडे, बदामचं तेल, ते मी थोडंसं घ्यायचं हातावर आणि छान फेसला मसाज करून घ्यायची आणि मग नंतर टिश्यू पेपरने वगैरे सगळा मेकअप रिमूव्ह करून घ्यायचा आणि त्यानंतर फेसवॉश करून घ्यायचा. जर आपण असा मेकअप रिमूव्ह नाही केला ना तर मग दोन वेळा तरी फेसवॉश करावा लागतो, कारण मग लिपस्टिक वगैरे ह्या गोष्टी एका फेसवॉश नंतर निघत नाही. म्हणून मग दोन वेळा करण्यापेक्षा मला असं वाटतं की ऑइलने पहिले काढून घेतलेलं कधीही बरं.
कुठे आहे पिया?
ए ओय ऐक ना, तो जो टाइम टेबल त्यांनी दिलेला ना तो नव्हता, दुसरा होता.
पिया. हम्म. अच्छा.
ऍक्च्युली काय झालं, आमची जी क्लास टीचर होती त्यांना हा मेसेज टाकायचा होता की जो टाइम टेबल दिलाय त्याच्यानुसार नाही करायचंय, जो फर्स्ट टाइम टेबल आहे तोच यूज करायचा आहे.
हम्म. हा मग. हम्म. ओके.
तर मग आज थोडं झालं काय,
आधी हे सांग, दुखत होतं का? मग किती रडली?
ए ते अॅन्युअल च काहीच नाही झालं, फक्त स्पोर्ट्स आहे, फक्त धावायचंय.
नाही झालं? तू वर नको बघ.
मी फर्स्ट आली,
अरे बापरे.
त्यांनी फक्त ते
मला हे नको, मला माहिती हे सगळं होणार होतं. मला फक्त तू हे सांग की पोटात नाही दुखलं ना? मग सकाळी जेवढी रडली त्याचं काही गरज नव्हती ना. आता उद्या सकाळी उठून पण जर तुला थोडं वाटलं तर रडशील की जाशील?
जाशीन. आई ऐक ना, आणि उद्या आहे ना मला आहे ना उद्या तीन तीन काहीतरी बनवून जायचंय, कारण की ते त्याचं ते झालं नव्हतं, ते करायचंय.
जाशील ना? हम्म. ओय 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 म्हणतेस. हा ओके. आणि इतके दिवस ॲबसेंट होती, त्याचा काहीच होमवर्क वगैरे काहीच नाहीये?
काय लिहिलंच नव्हतं ना त्यांनी काही, कारण की ते त्यांना शीट्स मिळत होती, काहीतरी ऍक्टिव्हिटी वगैरे होती, तेच करत होते ते.
हा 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 ठीक आहे. आता चला मग मस्त फ्रेश व्हा, मस्त जेवण करा आणि ट्युशनला जा. म्हणजे आता एक असं आहे की पियाचं पोट दुखणं आता थांबलंय, है ना?
काय
अगं हे आलंय, थांब, हे दाखव. अगं हे आलंय रांगोळीचं, दाखव, आपण दाखवूया सगळ्यांना.
काय
थांब, दाखव इकडे इकडे.
अच्छा, त्याच्यावर रांगोळी टाकली आहे,
हा त्याच्यावर टाकली आणि आपण असं त्याला असं डिझाईन मध्ये आपण त्याला असं गोल गोल इथे खाली जर फ्लोअरवर ठेवलं ना छान दिसेल.
चिपकवलं. थांब,
म्हणजे मस्त आहे हे. मी तुम्हाला लिंक जी आहे डिस्क्रिप्शन मध्ये देते. हे असं आहे. पण मला असं वाटतं की जर वेळ असेल तर आपण घरच्या घरी असं बनवून घेऊ शकतो. एक प्लास्टिकचं शीट घ्यायचं, त्यावर फेविकॉल लावायचा, त्याला कट करून शेपमध्ये कट करून घ्यायचा, फेवी फेविकॉल लावायचा आणि त्याच्यावर रांगोळी फक्त अशी स्प्रेड करायची आहे.
अरे नाही ग, ए उद्या आम्ही आहे ना दिया बनवणार आहे आर्ट क्लासमध्ये.
हो पण बघा जसं मागवायचं असेल ना तर तुम्ही घेऊ शकतात. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. म्हणजे मला असं वाटलं की थोड्या वेगळ्या आणि मोठ्या साईजच्या असतील असं मला वाटलं होतं, पण खूपच छोटी साईज त्याची, म्हणून मी त्याला रिटर्न करायचा विचार करते, कारण त्याची प्राइस दोनशे वीस अशी काहीतरी आहे त्याची प्राइस.
किंवा मग वेगळं काहीतरी शोधते, कारण मग हे कमी होतील ना, याच्यामध्ये मला काहीतरी काढावं लागेल फुलांची रांगोळी किंवा मग दिवा वगैरे ठेवण्यासाठी. आवडलं का तुला पिया हे?
हम्म.
छान आहे, पण घरी करायला मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा जास्त सोपं आहे.
नाही ग, खूप टाइम त्याला एक मशीन पण लागतं, मी बघितलं होतं.
हो ना? गप.
हा, मी ते बघितलं ना, एक शॉर्ट मध्ये बघितलं होतं.
हम्म, मोबाईल तुला द्यावा लागणार नाही आता.
मोबाईल ना टीव्ही मध्ये ग.
मग टीव्ही पण बंद करू लागेल. <laughs> आता असे वेळ कुठे राहील तुझ्याकडे? स्कूल ट्युशन चालू झालंय आपलं आता. आता ठणठणीत झाली आहेस.
अजून फोर्टीन पासून टेन सुट्टी आहेत.
हम्म, दिवाळीची सुट्टी. चलो. हे बघा केवढा पसारा पडलाय माझा. हे सगळं आवरून घ्यायचं आहे, पण सकाळी काही ना काही स्वयंपाक, त्यानंतर जे आहे बाकीचे कामं करता करता म्हटलं पडू देते. पिया घरी आली, पियाला स्कूलला पाठवलं आणि आता म्हटलं हे सगळं आवरून घेते आणि तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करायच्या आहेत, तर मस्त बसून शेअर करते. तर मी ही साडी बघा सकाळी वेअर केलेली होती आणि ही जी आहे ना ही मी मिंत्रावरून घेतलेली होती. ॲक्च्युली मला सकाळी व्हिडिओ करायचा होता म्हणून मी बापरे म्हणून मी ही साडी घातली होती, पण पियाच्या पप्पांनी मला बघूनच ते म्हणले की ही काय घालू नको, चांगली दिसत नाही, मग आपल्याला असं होतं की कोणीतरी आपल्याला असं बोलतं तर मग चांगलं वाटत नाही आपल्याला. मग मी डिसिजन घेतलं की चला दुसरी घालूया. तर मग मी ही आता मी बॅग काढली पूर्ण आणि म्हटलं कुठली घालू, म्हटलं ही घालूयात, कारण मी रेड कलरचं ब्लाऊज वेअर केलेलं होतं. माझ्याकडे असे दोन चार जे आहेत ना ते रेडीमेड ब्लाऊज मी मिशोवरून मागवलेले आहेत, तर ते आहेत. आता याच्यावर ना म्हणजे ही पूर्ण येलो कलरची साडी म्हणून याच्यावर हे छान मॅच होऊन जातं, किंवा मी कुठलाही दुसरा कलरचं ब्लाऊज घेतलं ना ह्या साडीवर मॅच होऊन जाईल. तर मी हे घातलेलं होतं, म्हटलं आता चला मग याच्यावर हे मॅच होतंय तर ही घालूयात. हिला बाहेर काढली आणि बाहेर काढल्यावर ना तिला उघडून मला इतका आनंद झाला, म्हणजे मी तुम्हाला काय सांगू कशामुळे ते मी तुम्हाला सांगते. कारण मी हिला ना अशा पद्धतीने, कारण माझ्या भावाच्या लग्नाला मी हिला घातली होती लास्ट टाइम, आणि तेव्हा त्याच्या लग्नामध्ये मला म्हणजे ही ना थोडी कॉटनची साडी आहे, थोडीशी अशी कॉटनसारखी, तर तिच्या अशा मिऱ्या ना व्यवस्थित जमत नाही आपल्याला, किंवा एका कोणी आपल्याला म्हणजे हेल्पला पाहिजे आपल्यासोबत, तेव्हा त्याच्या छान अशा प्लेट्स ज्या आहेत त्या बनतात, किंवा आपल्याला पदर घ्यायचा असेल तर तो पण तेव्हा छान बनतो कोणीतरी हेल्पला असेल तर. मग आता म्हटलं तिथे सगळेच तयारी करतील, मला कोण हेल्प करणार, म्हणून मी तुमच्यासोबत बघा व्हिडिओत पण शेअर केलं होतं. मी याच्या अशा पद्धतीने जे आहे ना मिऱ्या म्हणा किंवा पदर ना अशा पद्धतीने व्यवस्थित घरूनच जे आहे ना मेजर करून व्यवस्थित बनवून गेली होती आणि तिथे जाऊन त्याचा मला फायदा झाला होता. आणि ती साडी आज काढली ना मला त्याचा एवढा फायदा झाला, म्हणजे काढली मी तिला आणि मला असं वाटलं अरे ही तर डायरेक्ट रेडी टू वेअर करण्यासारखी साडी माझ्याकडे, आणि मी इतक्या आनंदाने पटापट तिला वेअर केली, सगळा व्हिडिओ वगैरे बनवला. म्हणजे तिची मेहनत होती ना माझी ती वाचली महत्त्वाची म्हणजे. आणि बघा तुम्ही पण ही गोष्ट रिअलाईज केली असेल, अशी थोडी कॉटनची साडी असली ना की या गोष्ट काय होते, तिच्या प्लेट्स व्यवस्थित बसत नाही आणि त्या व्यवस्थित असे इंटॅक्ट राहत नाही. मग त्या आपण थोड्याशा असं बनवून त्यांना इस्त्री वगैरे करून घेतली ना मग खूप छान राहतात त्या. आणि तसंच आज माझा फायदा झाला. तर मला तुम्हाला हे सांगायचं होतं की तुमच्याकडे पण अशी जर एखादी कॉटनची साडी असेल ना तर तुम्ही तिला जे आहे ना अशा पद्धतीने प्लेट्स बनवून ठेवून घेऊ शकतात. तर चला ही जी साडी आहे ना तर ही मी मिंत्रावरून मागवलेली होती आणि इतकी सुंदर दिसते, इतकी सुंदर दिसते की काय सांगू मी तुम्हाला. म्हणजे मी घातल्यानंतर मी स्वतःलाच एवढी आरशामध्ये अशी अशी करून बघत होती मेकअप करायच्या आधीच, म्हणजे इतकी छान साडी येते आणि एवढी पण काही महाग नाही आहे, म्हणजे स्वस्त आहे. इथे पण तुम्ही बघू शकता खूप मस्त आहे आणि येलो कलर छान दिसतो मला, मग कुर्ती असो की काही पण असो छान दिसतो. तर आता मी विचार करते की मला अजून एखाद दोन साडी घ्यायची आहे तर मिंत्राचे दरवाजे परत ठोकवायचे का म्हणून. पण गोष्ट आता अशी आहे की आम्हाला दिवाळी म्हणजे पाडव्याच्या दिवशी किंवा भाऊबीजच्या दिवशी आम्हाला जायचं आहे गावाकडे. मग मी आता ऑर्डर प्लेस केली, येऊन तर जाईल मला माहिती आहे, पण रिटर्नला प्रॉब्लेम होऊ शकतो म्हणून मी विचार करते की जाऊ दे दिवाळीच्या नंतर घेऊया. पण आता ऑफर पण आहे, आता बघूया. आपल्या डोक्यात भरपूर विचार चालू असतात, जे जसं होईल पुढे मी तुमच्यासोबत शेअर करत राहील. पण ही साडीची लिंक जर तुम्हाला हवी असेल ना तर मी टॅग करते, कारण मिंत्रावरून घेतली आहे, सो मी प्रोडक्टची लिंक काही देत नाही, डायरेक्ट टॅग करते, तुम्ही घेऊ शकतात. मी टॅग सेक्शनमध्ये सगळे प्रोडक्ट इथे खाली टॅग करत असते, सो चेकआउट करत जा तुम्ही. आणि हे असे रेडीमेड ब्लाऊज पण जर तुम्हाला पाहिजे असतील, माझ्याकडे एक गोल्डन कलरचं पण आहे, तर ते पण ना म्हणजे मी बऱ्याच साड्यांवर घालते आणि बऱ्याच वेळा तुमच्यासोबत शेअर पण केले. माझ्याकडे नसलं, आता ही साडी मी पिया I think दोन वर्षाची होती त्या दिवाळीच्या वेळेस मी मम्मीकडून ही साडी घेतली होती पंधराशे रुपयाची. अजून पण मी तिचं ब्लाऊज शिवलेलं नाही आहे आणि तिला मी दोन एक वेळा घातली आहे. पियाच्या मोठ्या एका बड्डेला पण घातली होती, तिसऱ्या चौथ्या बड्डेला पण मी तिला घातली होती, असं मध्ये मध्ये केव्हा पण. तर ते मी गोल्डन ब्लाऊज काढते आणि त्याच्यासोबत अशी जी काही माझ्याकडे नसते मी त्याच्यावर घालून घेते. जसं आज इथं कॉम्बिनेशन करून घेतलं तशा पद्धतीने मला असं वाटतं की असे एखाद दोन ब्लाऊज आपल्याकडे पाहिजे. थोडे म्हणजे ते असे एकदम कम्फर्टेबल नसतात, थोडे जाड असतात ते टोचणारे, पण असं छोटंसं काही काम आहे आपल्याला अगदी दोन चार तासासाठी मग आपण त्याला वेअर करून घेऊ शकतो. आणि शेवटी आपण कुठल्या गोष्टीमध्ये किती कम्फर्टेबल आहोत हे दाखवतो त्याच्यावरती डिपेंड असतं. मग आतून ते आपल्याला कितीही टोचो काहीही करो, शेवटी फॅशन तीच असते जी आपल्याला कम्फर्टेबल अजिबात करून देत नाही असं मला तरी वाटतं. कारण आपण कम्फर्टेबल त्याच कपड्यांमध्ये असतो जे आपले घरचे कपडे असतात. दुसरा कितीही कम्फर्टेबल चांगला अगदी फॅब्रिकचा ड्रेस आपण घातला पण तो महागडा असला की त्याच्यामध्ये आपल्याला कम्फर्ट येतच नाही. सो चला या प्रोडक्टचे जे आहेत ना मी लिंक्स तुम्हाला म्हणजे टॅग केलेले आहे, प्रोडक्ट तुम्ही चेक करून घ्या. आणि मस्त रिंग लाईट लावून मला असं वाटते की क्लिअर दिसत असेल तुम्हाला. बाकी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल तेव्हा काय होतं काय नाही. सध्या माझा इकडून तिकडून अँगलचा जो आहे तो स्ट्रगल चालला आहे आणि तुम्ही सगळे लोक त्याला समजून घेताय, त्यासाठी खूप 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 मनापासून आभार तुमचे. तर चला आता हा पसारा मी तुम्हाला दाखवला आहे तो पटपट सगळा आवरून घेते आणि मग बघूयात अजून आता पुढचा दिवस कसा जातो, पिया आल्यावर काय होतं, रात्रीचं जेवण काय बनतं. शेवटी आपला स्ट्रगल तिथून सुरू होतो आणि तिथेवरच रात्रीवर जाऊन जो असतो तो पोहोचत असतो. सध्या तरी मी हे सगळं आवरून घेते आता. आणि हो, मला बऱ्याच वेळा ना कंटिन्यू कमेंट्स येते की साडीचं तुझं कलेक्शन दाखव म्हणून, तर मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करते. आता तसं ही बॅग काढली मी खाली, पण नको म्हटलं एखादा सेपरेट व्हिडिओ बनवूया. आणि सगळ्यांना साड्या बघायला आवडतात, बायकांचा आवडीचा विषय असतो तो. मस्त असा एखादा व्हिडिओ बनवते, सगळ्या बॅगा खाली काढते. एवढ्या काही जास्त साड्या नाही आहे, मोजून दहा बारा असतील फक्त, पण आहेत तेवढ्या तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे तुम्हालाही मोटिवेशन मिळेल की सगळ्या लोकांकडे जास्त साड्या असतात हे गरजेचं नाही, माझ्यासारखे काही लोकं असतात.
आणि माझ्याकडे बघून तुम्हाला थोडंसं मोटिवेशन मिळेल. बऱ्याच वेळा आपण हर्ट होऊन जातो, आपल्याला साडी नाही मिळाली, ड्रेस नाही मिळाली, तर माझ्या बघ माझ्याकडे बघून तुम्हाला ते मोटिवेशन मिळू शकतं की जाऊ दे, पियाच्या मम्मीकडे पण खूप कमी साड्या आहेत, आपल्याकडे पण नाही आहे, तर काय एवढं फरक पडत नाही आहे. सो त्या व्हिडिओची आता वाट बघा, पण मी लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करते.
साडेचार वाजले होते आणि अचानक एवढं हळूहळू अंधार व्हायला लागलं ना आणि पाच वाजेपर्यंत पाऊसही सुरू झाला. म्हणून मी तुमच्यासोबत जे काही बडबड केली ना साडी दाखवताना, त्यासाठी मला ती एक रिंग लाईट लावून घ्यावी लागली होती, कारण खूप अंधार झालेलं होतं. लाईट लावून पण काही व्यवस्थित दिसतच नव्हतं. पण मात्र पाऊस खूप जोराचा पडत होता आणि काही दिवसांपासून बंद होता पाऊस, पण अचानकच त्याला जे आहे पावसाला सुरुवात झाली आणि दोन एक तास चांगला पाऊस पडला. म्हणजे पाऊस काही जायचं नाव घेतच नाही आहे. चला आता मी इथे पियाचा सगळा पसारा आवरून घेते. बऱ्याच दिवसानंतर स्कूलला गेली आहे आणि इतका सकाळी पण भरपूर तिचे बुक्स बुक्स सगळ्याकडे बुक्स बुक्स करून ठेवल्या होत्या तिने. त्यानंतर आता स ट्युशनला गेली ती, तेव्हा पण तिचं तसंच सगळं काळा त्यामध्ये ठेवा आणि आजूबाजूला सगळा पसारा करून, म्हणजे असं तिचं दाखवणं चाललं होतं की मी खूप काही जे आहे ते वेगळं करते म्हणून, आणि इतक्या दिवसानंतर जात होती म्हणून तिलाही ते वेगळं वाटत होतं. पण ठीक आहे, ते सगळं मी आवरून घेतलं घरातलं संध्याकाळी. आणि त्यानंतर मी आता इथे जेवणामध्ये जे आहे ना म्हणजे काय बनवू असा आमचा खूप विचार चालला होता. मग मी डिसाईड केलं की चला डाळ भात बनवूया. पण फक्त डाळ भात पण असं होतं आपल्याला की नको वाटतं खायला, पण तिला जे आहे ना थोडं असं जे आहे ना नॉर्मल असं जेवण मी द्यायचा प प्रयत्न करते. डाळ पण मी अगदी पातळ बनवणार आहे, कारण तुरीची डाळ थोडी पचायला हेवी असते आणि मुगाची डाळचं वरण मग ती नाटकं करेल. असंही तिला फक्त डाळ भात आधी तर आवडायचंच नाही, आता तरी थोडंसं खाऊन घेते, पण पहिले तर फक्त डाळ भात असला की तिचं खूप वेडवाकडं असं तोंड व्हायचं, पण आता खाते बऱ्यापैकी. तर मी आता इथे डाळ शिजवायला टाकते. आणि ही एक बॉटल होती सॉसची, ती मी काल परवा वॉश करून घेतली होती आणि विचार चालला होता माझा की अरे याच्यामध्ये एखादं प्लांट जे आहे ते आपण लावलं पाहिजे किंवा आवळ्याचा रस वगैरे पण भरून ठेवण्यासाठी छान येते. म्हणजे प्रत्येक दिवशी वेगवेगळा आवळ्याचा रस बनवून घेण्यापेक्षा जर आपण पावभर आवळे आणले तर एक वेळा आपण घेऊ शकतो आणि दोन वेळाचा ज्यूस आपण याच्यामध्ये भरून ठेवायचा असं काचेच्या बॉटलमध्ये, म्हणजे मग पुढचे दोन दिवस डायरेक्ट फ्रीजमधून काढला की करायला म्हणजे प्यायला बरं असतं. आता मी कुकर लावला होता गॅसवर, पिया पण तिचा तिचा अभ्यास तिकडे चाललेला होता, जो काही तिचं रिमेनिंग होतं ते सगळं. म्हटलं आता हा वेळ आपण युटिलाइज करून घेऊया. तसं तर दिवाळीची क्लिनिंग करायचीच आहे, एवढी गरज नाही आहे, नेहमी मी करतच असते म्हणून, पण तरीही ह्या ट्रॉलीमध्ये जे काय होतं ना ते सगळं मी भरून ठेवलं होतं. आता म्हटलं जोवर डाळ माझी शिजते ना तोवर दुसरं असंही मला काही काम नव्हतं, तेवढ्या वेळेचा उपयोग करून ही एक एवढी जी किचनची ट्रॉली आहे ना ती व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेते. आणि काय होतं ना, क्लिनिंग तर होते बघा आपली, पण जेव्हा पण आपण असं काहीतरी आवरायला घेतो ना, बऱ्याच गोष्टी अशा दिसतात आपल्याला ज्या एक्सपायर झालेल्या असतात किंवा आपल्या नजरेमध्येच ते पळत नाही म्हणून ते आपल्याला वाटतं की अरे आपल्या घरात नाही आहे, पण कुठेतरी पॅकेट्सच्या खालच्या खाली असं काही ना काही आपल्याला सापडतं, तर ते पण एक जे आहे ते असं रिमाइंड होऊन जातं की ओके आपल्याला हे पण यूज करायचं आहे.
बघा किती छान पद्धतीने पसारा करून आमचा स्टडी करणं चालू आहे. आली त्यानंतर ना दोन चारच बुक्स होते फक्त, तो स्टडी पटापट आवरला आणि त्यानंतर काहीतरी क्राफ्टचं काम सुरू केलं तिने. आणि म्हणे स्कूलचा प्रोजेक्ट आहे, हा सगळा पसारा केला. मी सायंकाळी सगळं आवरून ठेवलेलं होतं, आता तिने पुन्हा पसारा केला आहे आणि रात्री झोपायच्या आधी हे सगळं पुन्हा आवरावं लागेल. आता बघा गोष्ट अशी झाली होती की मी फक्त डाळ भात बनवायचा विचार केला होता, पण मलाच असं वाटत होतं की अरे फक्त डाळ भात कायच खायचं, काहीतरी बनवलं पाहिजे. पण घरामध्ये बी असं काही भाजी वगैरे एवढी अवेलेबल नव्हती. मग म्हटलं चला सोयाबीन बनवूया. आणि मी ज्या पद्धतीचे सोयाबीन बनवते ना त्यांना एकतर तळून बनवले जातात, नाहीतर मग एअर फ्रायरमध्ये. एअर फ्रायरची गोष्ट अशी आहे की लाईट सारखी ये जा चालली आहे, कारण पाऊस पण पडून गेला त्यामुळे त्यामुळे एअर फ्रायर जे आहे ते माझं कॅन्सल झालं. दुसरी गोष्ट तळायचं तर मला आता ऑइली जे आहे ते द्या खायचं नाही मला पण आणि पियाला पण द्यायचं नाही, कारण ते हेवी होऊन जातं जरा. म्हणून म्हटलं थोडंसं शालो फ्राय जे आहे ना ते करून घेऊया. तर मी सोयाबीन चंक्स असतात ते घेतले होते, गरम पाण्यात थोडे भिजवत घातले, त्यातलं सगळं पाणी काढलं. आणि हा एक मसाला आहे सोयाबीन मसाला, पर्टिक्युलर हाच ब्रँडचा घ्यायची काही गरज नाही, कुठलाही घेतला तुम्ही दुकानात जाऊन तरीही चालतो की सोयाबीन चिलीचा मसाला पाहिजे असं. त्यातलं सगळं पाणी काढायचं सोयाबीनमधलं आणि तो मसाला त्याच्यामध्ये छान स्प्रेड करून द्यायचा. आणि मी इथे फक्त एकच चम्मच, छोटा चम्मच तेल टाकलं होतं आणि मुद्दामून ही कढई घेतली होती जेणेकरून कमी तेलात हे बनले पाहिजेत आणि असे पण ना खूप छान टेस्टी बनले होते.
आजचा दिवस इतका छान गेलाय ना, म्हणजे मी तुम्हाला काय सांगू. बऱ्याच दिवसानंतर पिया इतकी हॅपीली स्कूलला गेली होती आणि त्यातल्या त्यात आता ते दोघं जण गेले बाहेर. आमचं जेवण वगैरे झालं, किचन मला आवरायचं आहे, पण म्हटलं तुमच्यासोबत बोलून छान व्हिडिओचा एंड करूयात. तर ते प्रोजेक्टचा काहीतरी सामान घेण्यासाठी गेलेले आहेत आणि म्हणजे तिने जेवण पण छान केलं, स्कूलला पण गेली, आल्यानंतर पण तिचं एकही वेळा पोट वगैरे काही दुखलं नाही. ट्युशनला गेली, त्यानंतर आल्यानंतर मी तुम्हाला दाखवलं तिचं प्रोजेक्ट आणि वह्या वगैरे कंप्लीट करणं चाललं होतं. सो असं मुलांना बघून म्हणजे आजारपणानंतर आपण जेव्हा बघतो ना तेव्हा आई लोकांना जो रिलीफ मिळतो ना, म्हणजे तुम्ही तो समजून घेऊ शकता. आणि तशी सिच्युएशन माझी आज आहे. म्हणजे मला असं वाटतंय म्हणजे ती उद्याचं प्रिपरेशन करते की मम्मा मला उद्या जायचंय, ही बुक ठेवायची, ती बुक ठेवायची, हे बघून आपल्याला खूप छान वाटतं. नाहीतर मला टेन्शन यायचं. सकाळी उठली मी, टिफिन वगैरे पूर्ण बनवला आणि ती त्यानंतर म्हणायची की मम्मा मला स्कूलला जायचं नाही. म्हणजे असं माझं इतकं फ्रस्ट्रेशन व्हायचं ना माझं की काय करू आणि काय नाही असं मला होत होतं. पण आता तो स्ट्रगल माझा संपलाय, गोळ्या औषधी चालल्या आहे तिच्या. बाकी मी तिचा डाएट एकदम प्लेन ठेवते आणि यापुढे पण फोकस करेल की अगदीच खूप गरज आहे आणि काहीच नाही तेव्हाच तिला असं बाहेरचं काहीतरी देईल, त्या व्यतिरिक्त तिला द्यायचंच नाहीये. आणि आता सवय झाली की मग आपल्यालाही मुलांना त्या गोष्टीपासून दूर करायला खूप जास्त वेळ जो आहे तो आपल्याला लागत नाही. तर मी आता त्या सगळ्या गोष्टींवर फोकस करणार आहे. आणि शेवटी बघा, आपण आपल्याला महत्त्व दिलं ना, आपण आपल्या डाएटवर फोकस केला ना, हळूहळू आपल्या फॅमिलीच्या पण डाएटवर फोकस होऊन जातो आणि त्या सगळ्या गोष्टी त्यांच्यासोबत पण खूप इझिली अप्लाय होऊन जातात. आणि शेवटी मुलं आपल्याला बघूनच शिकत असतात.
तर मग त्यांना एक्स्ट्रा शिकवायची गरज पडत नाही. सो फॉलो जो आहे ते आपण आपल्यालापासून सुरुवात केली पाहिजे, मग मुलं बरोबर आपल्याला फॉलो करतात असं मला वाटतं. सो आता मी तर सुरुवात केली, दोन तीन व्हिडिओच्या पूर्वीच मी तुमच्यासोबत शेअर पण केलं होतं. बाकी जे काय आहे अगदी नॉर्मल असं खायचा प्रयत्न चालला आहे. शेवटी जे मध्ये जातं तेच रिफ्लेक्शन आपल्या चेहऱ्यावर आणि बॉडीवर दिसत असतं. तर चला मग आता दिवसाचा जो शेवट आहे तो इतका छान झाला आहे, म्हटलं व्हिडिओचा शेवट पण छान गप्पांनी करूया. तर चला मग आता हे सगळं आवरायचं आहे मला किचनमधलं आणि मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.